नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण ह्या सरकीवरती तुम्ही बघू शकता की आता पिवळपणा आपल्याला जाणून येत आहोत. याचे कारण आणि आपण याचा उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही या शेत सरकीसाठी कापूस पिकावरती फवारण्या भरपूर घेतल्या, खतं व्यवस्थित टाकलेत, परंतु याचे दोन तीन कारणं असे झालेत की यावर्षी त्या कारणामुळे सरकीला माल कमी प्रमाणात लागला आहे आणि बोंडही सुद्धा कमी प्रमाणात आहेत. तर त्याचे दोन तीन मुख्य कारणं आहेत, आपण त्या व्हिडिओच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याचे कारणं जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्यांविषयी अशाच नवनवीन माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की आज वीस सप्टेंबर तारीख आहे. तर आता या सरकीला आता मालच्या हिशोबाने जर बघाल तर या सरकीवरती आपण सात फवारण्या घेतल्या आहेत आणि खताची कुठल्या प्रमाणात कमतरता या शेतामध्ये नाही आहे. आता शेतीचा पोत हा मध्यमवर्गीय आहे, हलकी जमीन आहे, तरीसुद्धा हाईटीची साडेचार ते पाच फुटापर्यंत सरकीची हाईट आज सध्याच्या रोजी आपली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यातून आपल्याला उपाय काय करायचा आहे की याला आपल्याकडं सर्वात श्रेष्ठ उपाय एक असा आहे शेतकऱ्यांकडं की ते कुठल्याच औषधाने त्यांना कुठल्याही खताने फरक न पडणार, परंतु त्या पर्यायाने तो प्रत्येक शेतकऱ्याकडे अवेलेबल असतो आहे आणि असणार. तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण काय आहे, आता पिवळं पडण्याचं आपण अगोदर कारण जाणून घेऊ आणि नंतर त्याच्यावरला उपाय माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, कारण असं आहे, तर त्यामध्ये असे भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही रासायनिक खतं वगैरे व्यवस्थित टाकलेले आहेत, एकरी पाच बॅग अशा वगैरे टाकल्यात, परंतु ह्या सरकीचा पिवळटपणा जाण्यात जाण्यापासून काही नाव घेत नाही आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण असं झालं की आपण ज्यावेळेस ह्यावर्षी अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे, म्हणजे विहिरी भरपूर झाल्यात, ओव्हरलोड झाल्यात, तर त्या कारणामुळे आपल्या पिकाला, ह्या कापूस पिकाला जमिनीच्या वरल्याच पाण्याने त्याचं पोट भरत राहिले आणि खालचं पाणी त्याला घेण्याची गरजच पडली नाही की पाऊस जास्त असल्यामुळे. त्या कारणामुळे आपलं जे अन्नद्रव्य आहे त्याला ते खत वगैरे ते जमिनीत विघरून गेल्यामुळे सरकीपर्यंत आपल्या पोहोचलं नाही. त्या कारणामुळे आपल्याला आता याचा फटका असा बसला आहे की तो त्यांनी तितकं अन्न शोषण केलंच नाही मुळ्याद्वारे, त्याने ते वरूनच पाण्याद्वारे पोट भरल्यामुळे झाडाचे असे आपल्याला पिवळटपणा दिसून येत आहे. आणि आता पातेगळाचं काय झालं आहे की आपल्याला मागं जुलै महिन्यामध्ये पंधरा ते वीस दिवस लगातार सूर्यदर्शन न झाल्यामुळे आपल्याला ह्या सरकीवरती मालावरती परिणाम दिसून येत आहे की आता ह्या हाईटच्यानुसार आहे सरकीला आपल्या कमीत कमी पन्नास ते साठ बोंडाच्या आसपास कैऱ्या पाहिजेत, पण नाहीत, तितक्या नाहीत, आपल्याला वीस ते पंचवीस अशी कैरी पाहायला मिळते. आता याच्यात नव्वद टक्के शेतकरी असे आहेत की त्यांना जास्त त्यांच्या कापसाला बोंड प्रमाणात नाही आहेत, परंतु दहा टक्के शेतकरी आहेत की त्यांच्या व्यवस्थित पन्नास साठ सत्तर कैऱ्या पकलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे झालं याचं कारण पिवळं पडण्याचं. आता याला औषधांना वगैरे काय होऊ शकत नाही, कारण त्याला खालून आतून ताकदच नाही आहे.
तर ते वरून वाढेल कसं? तर शेतकरी मित्रांनो, आता लागलेले आहेत उतारा. याच्यामध्ये आपल्याला बेस्ट उपाय असा जाणून घ्यायचा आहे की आपला घरगुती उपाय तुम्ही प्रयोग करून पहा. फ्री ऑफ कास्ट आहे, याला कुठलाही रुपया लागत नाही आहे. अगोदर तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही त्याचा थोडा क्षेत्रामध्ये प्रयोग करून बघा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार. रिझल्ट आलाच पाहिजे आणि येत येईलच. तर त्यासाठी आपला पर्याय तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवर दिसेल. आता बघू शकता तुम्ही या सरकीला पाणी चालू आहे. आपल्या ह्या पाण्यामध्ये क्षारचं प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला आपल्या शेतीसाठी विहिरीचं पाणी किंवा बोरचं पाणी अमृत मानलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, आता यांना काय होईल, आता जे आता हत्तीचा महिना चालू आहे, अतिशय ऊन पडलेला असा आहे. आता जी हिवरली काही कवळी पाती आहेत, फुलं आहेत, ही ह्या पाण्यामुळे टिकून राहील आणि ह्या पाण्यामुळे टिकून राहिल्यामुळे माल टिकून राहिल्यामुळे आपल्याला उत्पन्न वाढेल. आता तर पहिलं तर उत्पन्न आपल्याला आता कमी होणार आहे, कारण ह्या वर्षी कापसाला तुटवडा असल्यामुळे कापूस पिकाला वाढ भावात बी व्यवस्थित भाव रेट मिळणार आहे. कमीत कमी दहा हजार रुपये प्रति क्विंटलला रेट मिळेल. आणि ज्याही वर्षी आपल्याला पीक हे पहिल्या म्हणजे खरीपमध्ये कापसाचं पीक कमी झालं असेल तर ते रब्बीमध्ये अतिशय असं परफॉर्मन्स करतं आहे की आपल्याला जर एकरी चारच क्विंटल कापूस खरीपच्या मालावरती झाला तर रब्बीमध्ये आपल्याला त्याच शेतामध्ये एक एकरला कमीत कमी पाच ते सहा क्विंटल फरतड आपला निघतो. हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, सांगण्याची गरजसुद्धा नाही. त्या करून आता तुम्ही काय करा, हा प्रयोग करून पहा. ज्या शेतकऱ्यांना पाणी आहे त्यांनी व्यवस्थित आपल्याला एक गुंठा, दहा गुंठे, पाच गुंठ्यामध्ये हा प्रयोग करा. तुमच्या शेतीत जर ओलंसुद्धा असेल रानात तरी हा सुद्धा प्रयोग तुम्ही करणं गरजेचं आहे. करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. जर नाही मिळाला तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आठ ते दहा दिवसात तुमच्या सरकीचा पूर्णपणे कलर चेंज होईल आणि जी काही पातीगळ आहे ती शंभर टक्के थांबेल. काय आहे की आपल्या कशी उपाय असतो आपण करत नाही. आता तुम्हाला एक एकरला फवारणी करायची म्हणलं तर दोन हजार रुपयाचं औषध आपल्याला परवडत पुरत नाही. तर दोन हजार रुपये घालूस तर तुम्ही दहा गुंठ्याला असं मोकळं पाणी देऊन बघा. तुम्हाला जर आठ दिवसात सरकीचा कलर आणि पात्याचं लागामध्ये, फुलाच्या लागामध्ये जर वाढ नाही दिसली तर आम्हाला कमेंट करा की सर ह्या तुमच्या पाण्याच्या उपयोगानं आम्हाला काही फरक पडला नाही. तुम्ही एकदा देऊन बघा. तुमचं जमीन ओला असो किंवा असो, पाणी दरवर्षी शेतकऱ्यांनी अर्ध्या उतारा लागल्याच्या नंतर आपल्या पिकाला दिलं पाहिजे, जेणेकरून आता ह्या जमिनीला शोक असा असतो, जसा पाऊस पडेल तसंच पाणी जमिनीत जिरतंय. आता जसं आपल्याला पावसाळा वगैरे लागतो त्या टायमाला आपल्याला पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या जमिनीत पाणी साचतंय वरती. आता ह्या दिवसात पाणी साचत नाही आहे, कारण जमिनीला तितका शोक असतो, तितकं पाणी ते गतीनं खाली वाढण्याची कॅपॅसिटी जमिनीत तयार होती. त्यामुळे शेतीला तुम्ही पाणी द्या. तुमच्या जमिनीत जर वापसा जरी नसेल तर आठ दिवसात वापसा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हा प्रयोग नक्की करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.